नमस्कार, Vinushree Erandoliमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण क्रांतिज्योती सावित्रीबाईफुले यांच्याबद्दल पाहणार आहोत सुंदर असा निबंध. क्रांतिज्योती सावित्रीबाईफुले म्हणजे स्त्री शिक्षणाची गंगोत्री होय. सावित्रीबाई एक असे नाव की त्यांनी स्वतःला शिक्षित केले नाही तर मुलींना शिक्षणाची कवाडे उघडी करून दिली. अशा या महान माऊलींचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. महात्मा ज्योतिराव फुले हे सावित्रीबाईंचे पती. ज्योतिबांनी पुण्यातल्या भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा काढली. ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले, शिक्षण दिले. भिडेवाड्यातल्या शाळेत सावित्रीबाई शिकवण्यात जात असताना लोक हसायचे, वाईट बोलायचे. सावित्रीबाईवर शेणाचे गोळे दगडगोटे भिरकवायचे. पण सावित्रीबाई मोठ्या धीराच्या होत्या. त्या म्हणाल्या, तुम्ही मला कितीही त्रास दिला तरी माझे शिकवण्याचे काम मी अजिबात सोडणार नाही. सावित्रीबाई यांना त्यांच्या कार्यामुळेच भारतातील पहिली महिला शिक्षिका म्हणून ओळखतात. सावित्रीबाईंच्या काळात मुलींना शिकण्यास बंदी होती. मुलींनी शिकायचे कशासाठी, शिकून काय फायदा, मुली शिकून काय करणार, शेवटी चूल व मूल हेच मुलींच्या नशिबी अशी लोकांची समजूत होती. परंतु सावित्रीबाई अजिबात डगमगल्या नाहीत. त्या काळातील लोकांना हे सहन झाले नाही. त्यांनी सावित्रीबाईंना खूप त्रास दिला. सावित्रीबाईंनी अनेक सुंदर कविता, भाषणे लिहिली. महात्मा फुलेंच्या प्रेरणेतूनच सावित्रीबाई शिक्षिका बनल्या. शिक्षणामुळे ज्ञान मिळते आणि आपली परिस्थिती मानव बदलू शकतो हे महात्मा फुलेंचे ठाम मत होते. शिक्षण घेतल्याने मानवातील पशुत्व नष्ट होते असे सावित्रीबाईंचे मत होते. त्यांनी महात्मा फुलेंच्या बरोबरीने काम केले. स्वतःच्या वाड्यातील आडाची पाणी त्यांनी दलितांसाठी खुले करून दिले. अनाथ मुलांना सावित्रीबाईंनी आईची माया दिली. अशा या माऊलीला प्लेगच्या रोग्यांची सेवा करताना प्लेग झाला. त्यातच दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचे निधन झाले. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम आमचे व्हिडिओ तुम्हास पाहता येतील. आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.